जर वजन वाढत नसेल तर रोज तूप लावून चपाती खावी किंवा बनाना शेक घ्यावा, यानं वजन वाढेल. चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या असतील तर डाळिंबाचं सेवन केलं पाहिजे, यानं चेहऱ्यावर चमक येते. थोड्या पाण्यात तांदूळ भिजत घालावे आणि दहा ते पंधरा मिनिटांनी पाणी काढून स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि केसांना लावा. यानं केस गळण्याची आणि सफेद होण्याची समस्या दूर होते. चपाती, वडापाव कोणतेही खायचे पदार्थ कधीही न्यूजपेपरवर ठेवू नये आणि त्याचा कलर पदार्थांना लागतो आणि ते शरीरासाठी खूप घातक आहे. लहान बाळांना कोवळ्या उन्हात दहा ते पंधरा मिनिटं धरल्यानं त्यांची हाडं मजबूत होतात. तोंड कोरडे पडत असेल किंवा पुन्हा पुन्हा तहान लागत असेल तर गूळ आणि पाणी मिक्स करून तयार झालेलं गुळाचं पाणी प्या. तुळशीच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन के असतात. ज्यांना डोळ्यांची समस्या आहे त्यांनी तुळशीच्या बिया जरूर खाव्यात. सांधेदुखीवर मेथीचे लाडू खूप फायदेशीर आहेत. यानं शरीरातील कोलेस्ट्रॉल पातळी संतुलित राहते आणि शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जेवण नेहमी झोपण्याच्या दोन तास आधी करा. डोकेदुखी, चक्कर येणे, अंधुक दिसणे हे लोहाच्या कमतरतेचं लक्षण आहे, म्हणून जेवण लोखंडी कढईमध्ये करावं. चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम करावा किंवा योगा करावा, त्यामुळं तुमचं वय दिसून येत नाही. तसंच चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्यावा आणि भरपूर पाणी प्यावं. आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्यानं त्वचेच्या मृतपेशी निघून जातात आणि त्वचेवर चमक येते. दररोज सकाळी नियमितपणे पोट साफ होत नसेल तर उठल्याबरोबर कोमट पाणी प्यावे आणि जेवणामध्ये पातळ पदार्थांचा समावेश करावा.